हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझे सगळे कामं आवरले आणि आता झालेली दुपार, एक महत्त्वाचा विषय घ्यायचा आहे. सो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला बघू शकताय माझे कामं सगळे झालेले आहेत. भांडे वगैरे घासून ठेवले, किचन ओटाही साफ केला, ते तिकडे भांडे तेवढे घासून ठेवले, टोपला भर इकडे झाडून पुसून पण काढलेला आहे, कपडे पण वाळत घातले धुवून आणि सगळे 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 कामं आवरले एकदम ओकेमध्ये. तर आता मी बसणार निवांत आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आज मयंकला सुट्टी आहे, मयंक घरीच आहे. तर आपण मयंकसोबत बोलणार आहोत आज आणि लवकरच तुम्हाला सांगते आजचं कितवार आहे. बापरे, तुला बरं माहिती आहे. तर आजचा आहे सोमवार आणि तारीख आहे 10. तर शुक्रवारी यार शुक्रवारी तर धुलीवंदन आहे, कलर खेळणार आहे शुक्रवारी. आणि गुरुवारी तर होळी आहे. हा होळी आहे. एक मिनिट. हां हां, गुरुवारी होळी आहे आणि शुक्रवारी धुलीवंदन आहे, म्हणजेच कलर खेळतील. तर जमलं तर आम्ही शनिवारी रविवारी इकडे चल, इथं बस. शनिवारी रविवारी मयंकला शिर्डीला सोडून देणार आहे कायमचं, ते पण स्वखुशीने त्याच्या पप्पाकडे, कारण माझी काही हैपत नाही, मी त्याला सांभाळू शकत नाही, त्याचं खर्च करू शकत नाही, त्याचं चांगल्या शाळेत शिक्षण करू शकत नाही, त्याला चांगलं खायला घेऊन देऊ शकत नाही, कुठं नेऊ शकत नाही, कपडे ते घेऊन देऊ शकत नाही, कोणते खेळणे घेऊन देऊ शकत नाही, मी काहीच करू शकत नाही, कारण माझ्याकडे काही जॉब नाही आहे. आणि मी बसलेली आहे यूट्यूबच्या भरोशावर. यूट्यूबवरून पेमेंट येईल तेव्हा माझं घर चालतो, नाहीतर माझं घर चालत नाही. आणि माझे जिथं वांदे आहेत सगळ्या गोष्टीचे, तर त्या लेकराचे कशाला हाल करायचे नाही का. तर त्याला मी नेऊन देणार आहे शिर्डीला. एक मिनिट, काय झालं?
मला कसं शिर्डीला सोडते?
शिर्डीला सोडते, तुला सांगते कशासाठी. तर ही बॅग आहे ना, ही झोमॅटोची बॅग आहे. बघा इकडे झोमॅटो नाव लिहिलं असेल, हे बघा झोमॅटो. तर ही बॅग आलेली आहे काल पार्सल. तर ही बॅग आहे ना माझी नाही आहे, किरणची आहे. आणि किरणचं जसं की मी बोलली व्हिडिओमध्ये नाव घेणार नाही किंवा त्यालाही दाखवणार नाही किंवा त्याचा काही विषय घेणार नाही. त्याला एकच कारण होतं, त्यांनी सांगितलं तुला काय करायचे कर बाबा, मी पण माझ्या मार्गाला चालला जातो कायमचा, कारण मी होईल तेवढा साथ दिलो किंवा सुधारण्याचे मी प्रयत्न केले, पण तू आता लोकांचं ऐकून, म्हणजे ती नाही का कोण ती नवीनच आली बघा आता फॅक्ट फॅक्ट, तर तिचं ऐकून तू म्हणजे तिने जे व्हिडिओ बनवले तिचं ऐकून असले असले व्हिडिओ बनवले म्हणे तू माझ्यावर की वॉरंट वगैरे निघला तर कुठं वॉरंट निघला म्हणे दाखवून दे म्हणे मला. आता जी पुढची तारीख येणार आहे त्या तारखेला जर नाही हजर राहिला तर वॉरंट निघू शकतो असं त्यांनी सांगितलं आहे म्हणे. वकिलाला मी कॉन्टॅक्ट केला तर त्यांनी सांगितलं आहे म्हणे. मग मी आता 8 दिवस झाले अशी चूप आहे, काहीच बोलत नाही त्याला, काहीच नाही अजिबात. तर मी काहीच बोलत नाही आहे, त्याचं कारण एकच आहे की म्हणलं हा जर गोडीत त्याच्या त्याच्या मार्गाला लागला ना तर मग चांगलं होईल. पण मला वाटलं नव्हतं की हा असं काही कृत्य करेल. माधुरीताईला कॉन्टॅक्ट केलं, म्हणजे जे काही असेल मेसेजमध्ये वगैरे, तर माधुरीताईने मला स्क्रीनशॉट पण पाठवलेत. आता ताईचं नाव मला काही प्रत्येक व्हिडिओमध्ये घेऊ वाटत नाही, पण आता लोकं असे मजबूर करतात प्रत्येक गोष्ट सांगायला, त्यामुळं मला बोलावं लागतं. तर माधुरीताईला काहीतरी मेसेज केले, भरपूर मेसेज केले, इथं लावून देईल. तर ते मेसेज मग माधुरीताईंनी रिप्लाय पण दिला, छान रिप्लाय दिला. मग आमच्या सगळ्यांचं एकच टार्गेट होतं की त्याला सुधरवायचं, एक गुन्हेगार कम होईल एवढंच म्हणायचं होतं. कारण त्यांनी ते सारखे सारखे गुन्हे केले ना, त्याच्यामुळे मला पण असं वाटलं किंवा वाटतंय हे रिअलिटीच आहे. जर माणूस सुधरत असेल तर त्याला नक्की चान्स दिला पाहिजे, पण तो सारखे सारखे गुन्हे करत असेल ना तर डोक्यातून विषय काढून द्यायला पाहिजे. तर मी असंच त्या फॅक्ट फाइंडरचा फोन आला बाई, लय मोकार वैताग आला. हे नंबर व्हायरल केल्यामुळे सारखे सारखे फोन यायला लागलेत. तर घेण्या देण्याचं उगाच नंबर व्हायरल केलं राव आणि फोन यायला लागलेत मला सारखे. तर जे जे लोक कोणी फोन करतायत ना माझ्या यूट्यूबवरून नंबर घेऊन, त्यांना एकच सांगणं आहे, प्लीज रिक्वेस्ट आहे, फोन वगैरे करू नका आणि बिनाकामाने तर अजिबात फोन करू नका. काही काम असेल तर ती वेगळी गोष्ट आहे, पण हाय ताई मला व्हिडिओ आवडतात आणि मी बघतो आणि मग बरंच काय काय ते टाईमपासमध्ये बोलण्यामध्ये अर्धा तास माझा वेस्ट होतो. तर एवढंच सांगायचं आहे की मला पण वाटलं की एखादा गुन्हेगार जर कमी होत असेल म्हणून मी प्रत्येक वेळेस त्याला साथ दिली, सपोर्ट केलं, त्याच्यातून बाहेर काढण्याचे मी प्रयत्न केलं. मग मी कुठे चुकली सांगा बरं. आता माधुरीताईला यांनी किरणनी असे मेसेज केलेत, इथं स्क्रीनवर आहेत, तर ते मेसेज बघून माधुरीताईंनी त्याला रिप्लाय दिला. आता ज्या पद्धतीने रिप्लाय दिला, माधुरीताईला पण तेवढंच वाटतं की एखादा गुन्हेगार कमी व्हायला पाहिजे, तर सुधारायला पाहिजे. सुधारला तर चांगली अभिमानाचीच गोष्ट आहे ना, त्यांनी जर सगळं करून दाखवलं तर चांगलीच गोष्ट आहे. मग त्याच्यासाठी मी 8 दिवस झाले त्याला काहीही बोलत नाही आहे. ही बघा, ही त्याची बॅग आलेली आहे, त्याचे 2 टी शर्ट आलेले आहेत, त्याचा आता तो काम करतो. हे बॅग काही घेऊन गेले नाही, इथंच पडली आहे, कारण तो जेव्हा कामावर होता तेव्हा पार्सलवाल्याचा फोन मला आला, त्यामुळे मी घेऊन आली इकडं बॅग. तर ही बॅग इथं पडली आहे त्याची, तो कामावर गेला आहे आणि तो सकाळी म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्री 12 काहीतरी वाजेपर्यंत तो फुल टाईम करतोय त्याचा जॉब. त्याच्यामुळे आता तो जेवढं इन्कम कमवतोय ना त्यातून कधी 500, 1000, 1500, 2000 असे रोज कमवतोय. हेच काम जर आधी केलं असतं त्यांनी तर किती छान झालं असतं ना, असं मला वाटत होतं.
त्यामुळे जास्त मी किरणचं नाव पण घेत नाही, त्याच्यावर व्हिडिओ बनवत नाही, त्याला काही मी लगेचच्या लगेच एवढा चान्स दिलेला नाही आहे. पण सगळ्या गोष्टीला वैतागून एक निर्णय तर एवढा तर घेतलेला आहे, सगळ्या गोष्टीवर विचार करून करून करून, कारण सारखं मलाच अशक्तपणा यायला आहे, टेन्शन यायला लागलं आहे, त्यानंतर मला असं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होते, काही काम करू वाटत नाही, टेन्शन लई येतं आहे. त्या गोष्टीवर जास्त विचार करून करून स्वतःला काही त्रास करून घेण्यापेक्षा माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर माझ्या लेकराचं कोण आहे? माझ्याशिवाय कोणीच नाही आहे. खरं सांगू का तुम्हाला, म्हणजे त्याचा बाप जर योग्य असता ना, मी 100 आणि 101% तिकडे सोडलं असतं. आणि आता सगळे काही हात धुवून माझ्या मागेच लागलेले आहेत ना की आम्ही पोराला त्याच्या ताब्यात देऊ, असं करू तसं करू. मी स्वखुशीने नेऊन देते बाबा पोराला, ठीक आहे. मी लवकरच कधी शनिवारी रविवारी मी जाईल, तर मयंकला तयार करते, तिकडं नेऊन देते. तिकडं त्याचं शिक्षण चांगलं होईल, चांगले संस्कार भेटतील, सगळ्या गोष्टी चांगलं होईल, भविष्यात तो म्हणणार बी नाही. हां, त्याला वाटलं मोठा झाल्यावर की नाही बाबा माझी आईच माझ्यासाठी योग्य आहे, तर तो येईल माझ्याकडं मोठा झाल्यावर, ठीक आहे, तिकडंच राहील तो. तर त्याला सोडून देते. आणि दुसरं म्हणजे किरणच्या बाबतीत तर मी काही किरण किरण करत बसत नाही आहे. मी त्याला एवढं पण सांगितलेलं आहे की बाबा तू सुधारला याच्यात तुझी भलाई आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या लोकांनी पण मांडलेल्या आहे, तुझ्या कुठं वॉरंट सुटला आहे आणि तुला अटक होणार हे ते, तर मला तो बोलतो आहे की एक चान्स मला दे, तू भले भले मला तुझ्या व्हिडिओत घेऊ नको, माझ्यासाठी काहीच बोलू नको किंवा माझ्यावर काही व्हिडिओ पण बनवू नको, पण मला एक चान्स असा दे की मी स्वतःच्या म्हणजे स्वतः मी तुझ्या चॅनलवर व्हिडिओ बनवून टाकतो की मला काय बोलायचं ते मी बोलतो, तुला सांगणार नाही पण मी बोलतो. आता तो काय बोलतो मला नाही माहिती, पण बोलू वाटलं, मला चान्स देऊ वाटलं त्याला बोलायचं तर मी देणार नाही, तर मला काही योग्य नाही वाटलं किंवा तो त्याचा व्हिडिओ बघून असं वाटलं की नाही पोस्ट करायला पाहिजे तर मग मी नाही करणार. बघू आता तो काय व्हिडिओ बनवतो, मी 100% देणार त्याच्याकडे. कारण माधुरीताईचं बी हेच म्हणणं आहे, एखादा गुन्हेगार जर सुधरत असेल तर त्याला चान्स दिला पाहिजे, पण दरवेळेस तेच तेच गुन्हे तो करत असेल ना तर मग नाही. पण त्यांनी आत्तापर्यंत हे मी माझ्या बाबतीत तर एवढं नाही हे सिरियस घेत, फक्त दोनच वेळेस केलेलं, एकदा ते मुंबईच्या मॅटरमध्ये, एकदा उमरेडच्या मॅटरमध्ये. पण आता त्यांनी जे काही केलं आहे ते कशामुळे केलं, काय का चुकून घडलं होतं ते त्याचा त्याला माहिती. एका गोष्टीत तो निर्दोष मुक्त आहे, त्याच्यावरूनच मी त्याला सुधारण्याचे चान्स दिले होते. मला वाटलं तो एका याच्यात निर्दोष मुक्त आहे, दुसरी तर माझीच आहे, ते तर वापस होऊन जाईल. पण त्यांनी जे एक मॅटर केलेलं आहे त्याच्यात वॉरंट निघला असं त्या फॅक्टनी सांगितलं होतं, पण वॉरंट निघलेला नाही आहे त्याचा. हे माझी पण गलतफहमी झाली तिचा व्हिडिओ बघून. वॉरंट निघलेला नाही आहे, वॉरंट निघणार जर पुढच्या तारखेला हजर नाही राहिला तर. आता तो मला मी तारखेला हजर राहणार, ती केस क्लोज होणार. फर्स्ट केस जी आहे ती क्लोज झालेली आहे आणि माझी तर ते विषयच नाही आहे, मला तर त्याच्यात जरासुद्धा इंटरेस्ट नाही आहे, ते मी स्वतः वापस घेऊन घेणार, ठीक आहे. आता झालं या सगळ्या गोष्टी क्लिअर, म्हणजे किरण एकदम क्लिअर आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. फक्त एकच म्हणणं होतं, ते तुझी जे सवय आहे ना लोकांना येड्यात काढणं, खोटं बोलणं वगैरे वगैरे, ते सोडून दे. तू जर चांगला व्यक्ती बनत असेल तर आम्ही सगळे तुला साथ द्यायला, सपोर्ट करायला तयार आहे ना. एखादा व्यक्ती जर चांगला होत असेल, सुधरत असेल तर उलट चांगली गोष्ट आहे, आम्हाला काही हौस नाही. आणि तसंही मी माझं आयुष्य जर हा नाही सुधारलं ना, ती एकटंच काढणार आहे. लग्न हा विचार माझ्या अजिबात डोक्यात नाही आहे, ठीक आहे. आणि राहिली गोष्ट, जे लोक येडीचोटीचा जोर लावत आहेत माझ्या पोराला तिकडं त्याच्या बापाकडे नेऊन देऊ असं तसं. तर टकल्यालाही एकदा विचारा, तो सक्षम आहे का त्याला सांभाळायला. तो त्याचं टायमिंग आहे सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. तिकडून आल्यावर तो बकऱ्या चारायला जातो. त्याच्यानंतर संध्याकाळी 6ला गेला का रात्री 12ला 1ला घरी येतो. म्हणजे तो फुल टाईम त्याच्या एक तर आजीच्या आत्याचं घरीच नसते, आत्या कामावर असते आणि मामा बी कामावर असता आणि पोरं त्यांच्या त्यांच्या शाळेत असता आणि बाई ती एक सांडा, ती तर तिच्या तिच्या कामात आणि तो तिचा नवरा बी ती त्यांच्या त्यांच्या कामात असतो. हे सगळे आपले आपले फिक्स आहेत. फक्त एक म्हातारी असते जे की अशी वैतागलेली आहे, जोपर्यंत तो घरी येत नाही तोपर्यंत बकरीच्या मागं पडत राहते म्हातारी, नंतर घरातले कामं करत राहते. तर पोराकडे लक्ष देणार कोण हेही त्याला विचारून घ्या आणि मी स्वतः नेऊन देते लागेल तर. तुम्हाला जर वाटत असेल ना तर काय तेच तेच डोक्याला पालून घ्यायचं. जर पोरगा माझ्याकडे खुश असेल, सगळ्या गोष्टी भेटत असतील त्याला, सगळं काही मी व्यवस्थित त्याचा सांभाळ करत असेल तर तोही कोर्टात बोलेलच की देणार. पण असं नाही बरं का, असं नाही, तुम्ही असं नका समजू. खूप जण असे आहेत जे सपोर्ट करणारे मला. माझ्या मुलाचीही काळजी लागली राहते नेहमी त्यांना. ते मला प्रत्यक्षात फोन करून वगैरे सांगतात की करिश्मा नको कोणाच्या लेण्या देण्यात पडू, तुझा पोरगा आणि तू जे काही करायचे आहे त्याच्यासाठी कर. आणि हे लोक एवढे नीच आहेत ना, मला स्वतः सांगतात लोक, हे लोक एवढे नीच आहेत, यांच्या अजिबात तोंडाला लागू नको, उत्तरं देऊ नको आणि यांचं मनावर बी घेऊ नको. हे फक्त तोंडापुरते बड्या बड्या बात्या ना खायला त्या, तशी गोष्ट आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल ना ते एकदा हे जे हे पसरवून राहिले ना आम्ही तिकडं नेऊ तिकडं नेऊ, तर एक काम करा, त्या टकल्याला बी विचारा तो सक्षम आहे का या सगळ्या गोष्टीसाठी. मग कोर्टामध्ये त्याला केस टाकायला लावा कोर्टामध्ये, मग कोर्टामधून तिकडं नेऊन देते मी त्याला. ठीक आहे, तुमची जर एवढीच इच्छा असेल तर, कारण मलाही माझं आयुष्य चांगलं जगायचं आहे. आणि शेवटी काय, आपलं कोणीच नाही आहे जगामध्ये, आपण एकटे आलो आहे एकटे जाणार आहे. पण हा मधला जो प्रवास असतो ना, बापरे लय भयंकर असतो. चांगले कर्म केले तर चांगलं होतं आहे, वाईट केले तर वाईट. तर मी काहीतरी वाईट कर्म केले असतील, झालं असेल कळत न कळत चुकून माझ्याकडून, त्याची मी लय सजा भोगली. पण आता तर नाही ना मी वाईट कर्म करत, सगळं काही माझं व्यवस्थित चाललं आहे. हे बघून काही दुश्मन जळत आहेत. तर चला, जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे, असेच जळत राहा, कारण तुम्ही जळताय. आता मी कोणाचं नाव तर नाही घेत, कोणाच्या नावाने बी व्हिडिओ नाही, आमचं आमचं चाललेलं आहे, तर त्यात बी यांना एवढी मिरची लागते. तर बघू आता कोण जिंकतंय कोण हारतंय. आणि बाकी राहिली गोष्ट कोणाचे लपडे उकरून काढत बसायला मला एवढा रिकामपर नाही आहे. एक असतं ना तर मी नक्की काढून दाखवलं असतं, पण असले बापरे बोलायचंच नाही आपल्याला त्या विषयावर. माधुरीताईंनी सांगून ठेवलं, अजिबात रिप्लाय द्यायचं नाही, उत्तर द्यायचं नाही, किती घाण कसे कसे कसेही व्हिडिओ पडू दे. एका मनोरुग्णाला तर एवढी इग्नोर करते, ती एक नवीनच पैदा झाली तिला इग्नोर करते, मग हिलाच काय एवढं डोक्यावर घ्यायचं, ही का लय कुठली तोप लागून गेली. त्याच्यामुळं जाऊ द्या, विषय क्लोज. आता एवढंच सांगणार की जर वाटत असेल, आणि हो जास्त माझ्या पर्सनल लाईफमध्ये बोलण्याचं ना कोणालाच अधिकार नाही आहे, कोणालाच. ठीक आहे, आता मी किरण काय करतो काय नाही करत या सगळ्या गोष्टी मी आता अजून पण क्लिअर केलेल्या नाही की त्याच्या बाबतीमध्ये मी काय निर्णय घेतला. पण आता माधुरीताईंनी जर एवढं हे केलेलं आहे तर एक शेवटचा चान्स म्हणून हा कसा वागतो 2-3 महिने मी बघणार, किती जिम्मेदारी घेतो काय, सगळं सगळं मी शेअर करत राहणार, काय काय हा किती पुरवतोय, कसं कसं काय काय करतो ह्या सगळ्या गोष्टी. तर अजून एक महत्त्वाचं, थांबा जरा, इकडे ये रे बाबा मयंक शेठ, इकडे. काय इथं उभा रे.
तुझे पण फ्रेंड ते युट्यूबचे.
माझे फ्रेंड कोणते? इथं उभा रे. माझे फ्रेंड नाही काही म्हणत. माझे उभा रे, उभा. माझे फ्रेंड काहीच म्हणत नाही तुला. हां, ते दुसरे नाही का, ते ती एक मावशी होती बघ, आपण मी गेलती बघ तिच्या घरी, आठवते का?
कोण?
नाव नाही घ्यायचं. हां, ती एक मावशी. हे काय आहे हातामध्ये तुझ्या? अजून भरपूर आहे जे नाही का. अजून एक मावशी भेटली होती बघ आपल्याला हॉटेलमध्ये.
माहिती.
माहिती आहे ना? सगळे ओळखतो ना तू? हां, सगळे जेवढे व्हिडिओ बनवतात ना माझ्यावर, ते सगळे काय म्हणतात माहिती आहे का? मयंकला आम्ही शिर्डीला नेऊन देऊ. मग तू जातो का? का बरं जात नाही?
ना.
जा ना.
तू आवडते.
नाही, आता मी तुला आहे ना शनिवारी नाही तर रविवारी आपण तिकडे जाऊ शिर्डीला, घेऊन जाणार, त्या पप्पाकडे देऊन देणार.
ना.
का?
नाही जायचं.
का?
नाही.
चांगलं सांग मला सिरियसली.
नाही जाणार.
ते तसं नको करू. हां, का बरं नाही जाणार इकडे?
तू आवडते मला.
का बरं मी आवडते? मी तर तुला काहीच देत नाही, चांगलं शिक्षण करत नाही तुझं. हां, का रे भाऊ?
आवडते.
जाणं तू तिकडं चालला जाणं जाणं.
ना.
हां, मग ते लोक देतील तर मी काय करू? मग तर द्यावंच लागेल मला कोर्टातून.
नाही जाणार. नाही जाणार.
ते लोक म्हणता आम्ही त्याला देऊन देऊ, तिकडं देऊन देऊ, शिर्डीला देऊन देऊ, असे करते का?
नाही जाणार. नाही, तू आवडते.
त्यांच्यासमोर प्रॉमिस कर मला.
नाही.
हां, काय?
नाही जाणार.
का बरं नाही जाणार?
तू आवडते.
मी कशामुळे आवडते तुला?
आवडते.
कशामुळं मला सांग, कशामुळं?
आवडते.
तर असं मला स्पष्ट असं स्पष्टीकरण देऊन सांग.
आवडते.
शाळा शिकतो ना तू, हुशार आहे ना, सगळं कळतं ना तुला? हां, मग कशामुळं आवडते मी तुला?
लाड कर, काय घेऊन देते, खाऊ घालते.
हां, अजून मग खाऊ घालते ते तुझी बॉडी का नाही होत? हे बाई किती बारीक झालास तू. हां, बॉडी का नाही होत तुझी? अरे किती खातो तू? पोटभर खातो का रोज, का उपाशी राहतो?
हा. पोट भर.
पोटभर खातो ना?
हा.
हां, मग तुझी बॉडी का नाही बनत?
नाही माहित.
मग मला एक गोष्ट सांग, उभा राही ना, उभा राही ना तू.
माझे पाय दुखतंय.
पाय दुखले? हां, आपण बसून बोलू इथं. हां, आता मित्रांनो मयंकला नेऊन द्यायचे आहे शुक्रवारी, त्यामुळे सगळ्यांनी तयार राहा.
नाही ना, नाही जाणार.
हां, का का द्या ना, मला चांगलं सांभाळता येत नाही तुला.
नाही. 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 तू आवडते.
हां, चांगलं शिक्षण नाही करत मी भारी शाळेत तुझा.
नाही आवडते ते.
तुझ्या पप्पा करेल ना चांगलं शाळेत शिक्षण.
नाही, ते 5 वाजता सुटते.
हां, 5 वाजता सुटते शाळा. मग काय होते, चांगली गोष्ट आहे की मग आजी आहे की तुला सांभाळायला?
नाही, मारते.
मारते? कशामुळे मारते? मग आत्या सांभाळ जाईल ना तुझी, तुझी मोठी मम्मी सांभाळत जाईल.
नाही आवडत ती मला.
का
नाही आवडत.
का नाही आवडत?
नाही आवडत.
आणि ती आत्या सांभाळ जाईल ना,
मग घरी ते माझ्याजवळ राहतो का आत्याजवळ?
आत्याजवळ राहायचं ना.
झोपणार कोणाकडं?
हां, आत्याकडे झोपत जा, मी येत जाईल तुला भेटायला.
कोण झोपणार? नाही.
मग का?
नाही.
का तर?
जाणार नाही.
का नाही जाणार? हे सगळे तयारी करून राहिले तुला तिकडे पाठवायची.
नाही जाणार.
ते सगळे म्हणता मयंकला आम्ही तिकडे घेऊन जाऊ.
नाही जाणार.
का नाही जाणार?
नाही.
हां?
तू आवर.
माझ्याजवळच आवडतं. हां, सगळं देते ना मी तुला. हं? चांगल्या शाळेत जातो ना, सगळं येतं ना तुला? हं? असं हुशार व्हायचं, चांगला अभ्यास करायचं, चांगलं शिकायचं. हां, तर चला, फक्त एवढं सांगायचं आहे जे लोक, एक मिनिट, एक मिनिट मयंक थांबव. हां, तर जेवढं मला पोरासमोर बोलायचं तेवढं बोलते, बाकी मलाही कळतं कोणत्या गोष्टी काय त्याच्यासमोर बोलायचं नाही बोलायचं. फक्त एवढंच सांगणार की कोणाच्याही मनाविरुद्ध कोणी जाऊ शकत नाही. आणि जरी माझ्या पोराला कोर्टामध्ये उभं केलं ना, तर पोराची कस्टडी एवढ्या सहजासहजी आईकडून हिसकता येत नाही आणि बापाला भेटत नाही, त्यालाही कारण आहे तसं. ठीक आहे. त्याच्यामुळे ज्यांना एडीचोटीचे जोर लावायचे, जेवढे प्रयत्न करायचे करून घ्या, तुमच्या प्रयत्नाने काहीच होणार नाही एवढी पण गॅरंटी देते. कारण शेवटी रानातला पाखरू पण जो जीव लावाल त्याच्याजवळच येतो, ते तर शेवटी लेकरू आहे, त्याला कळतंय की कोण जीव लावते कोण नाही. त्याचा बाप सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त कामावर असतो, एनी टाईम 24 तास, त्याला झोपायला खायला प्यायलासुद्धा टाईम नाही आहे. कारण त्याच्यावर एवढा कर्ज आहे लोकांचा की ते कर्ज फेडता फेडता जिंदगी जाणार आहे, त्याच्यामुळे तो सारखा कामावर धावतो. त्याच्यामुळे पोरगा फक्त माझ्याजवळ सेफ आहे किंवा माझ्याजवळच त्याचं भविष्य बनू शकतो, करिअर बनू शकतो. कारण मी चांगल्या शाळेत कसं काय होईना पण चांगल्या शाळेत शिकवते. तिथं तो चांगल्या शाळेत शिकवत नव्हता, ती शाळा मी अनुभवली, लक्ष देत नव्हते ते लोकं. ठीक आहे. तर ज्यांना जे करायचं आहे ते करू शकता बिंदास. आणि राहिली गोष्ट तरी पण एक शेवट सांगते, शनिवारी किंवा रविवारी किंवा लवकरात लवकर होईल तेवढं, जसे म्हणजे आता मला जायचे आहे शिर्डीला तसं पण, तर मयंकला मी घेऊन जाणार. बघू आता तिथं गेल्यावर त्याला जर वाटलं तर मी सोडून पण येते स्वखुशीने, खरंच सोडून येते. कारण जाऊ द्या, तसे आता सुट्ट्या लागतील, महिनाभर राहू द्या, त्याला वाटलं तर राहील तिथंच तो, बरोबर का नाही? पण एक कायदा आहे बरं का, एक लक्षात ठेवा, आईपासून जरी मुलाला दूर केलं ना तरी आईला मुलाला भेटण्याचा अधिकार असतो, बापाला पण असतो. पण बाप तर एवढा निर्दयी निघाला, सोडताना कायमचं सोडताना त्यांनी 1 रुपयासुद्धा तर नाही दिला. पण दुसरी गोष्ट, त्याच्यासाठी त्याची मागणी पण केली नाही. मी तर स्वतः बोलली होती की बोलू देईल भेटू देईल एवढं तर मी करू शकते, लिहून द्यायला पण तयार होती, पण तो अजिबात म्हणला तोंडसुद्धा बघायचं नाही. तुम्हीच विचार करा, मग असा बाप सांभाळू शकतो का? पण होईल तेवढी मी जिम्मेदारी घेतलीच आहे ना पोराची. आणि जरी कोर्टा थ्रू जरी गेला ना त्याच्याकडे, किंवा मी जरी दिलं ना, तर आम्हाला बोलायचा भेटायचा अधिकार असतो, हे पण विसरू नका. एवढ्यात पण मी खुश आहे. जर चांगली गोष्ट आहे तिकडे जर त्याचं चांगलं होत असेल, आणि प्रत्येक आईबापाला वाटतं आपल्या मुलांचं चांगलंच हो, कळलं? त्यामुळं अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, एवढं येडीचोटीचा जोर आहे ना तुम्ही तुमच्या संसारात लावा, तुमच्या घरामध्ये लक्ष द्या, तुमचं कसं चांगलं करता येईल, तुमचे मुलं कसे चांगले सांभाळता येईल. स्पेशली नकली दातवाली बाप्पाजी की श्यामल, तिला पण सांगणं आहे, तू तुझं पोरगं कसं सांभाळते ना मला चांगलं माहिती, मी सगळं डोळ्यांनी बघितलेलं आहे. ते चिमणी पाखरूला कसं असं खाली टाकून देता जमिनीवर, खात बस बाबा, तशा पद्धतीने तू तुझ्या लेकराला सांभाळते. किती घाण आणि विचित्र ठेवते ना, हे मी स्वतः डोळ्याने बघितलं. तसा माझा मुलगा घाण नसतो, ठीक आहे. त्याला लहानपणापासूनच व्यवस्थित सगळं काही शिकवलेलं आहे, कसं राहायचं, कसं स्वच्छ राहायचं. तर तू स्वतःच्या मुलावर जास्त लक्ष दे. माझ्या मुलाकडे लक्ष घालशील ना तर तुझा मुलगा तुझ्यापासून कधी दूर होईल सांगता पण येणार नाही. कारण जैशी करणी वैशी भरणी. जरी माझा मुलगा तुझ्या थ्रू जर झाला ना, मी स्पष्ट सांगते, तुझ्या थ्रू जर माझा मुलगा माझ्यापासून दूर झाला ना तर असे कर्म फिरून येतील की कोणीच काही करणार नाही. तुझा मुलगा किंवा तुझी मुलं आपोआपच तुझ्यापासून दूर होतील. आणि ते तर असे होणार आहेत, तसे होणार आहेत. चांगुलपणा दाखवला आहे तो एवढं सोशल मीडियाला तू तुझा, ठीक आहे. आणि राहिली गोष्ट माझ्या मुलाची, तर तो इकडं राहिला काय आणि तिकडं राहिला काय, माझ्यासाठी सारखंच आहे. कारण प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांचं चांगलंच व्हावं वाटत असतं. पण दुसऱ्यांच्या मुलांचं वाटोळं करणारे तुझ्यासारखे क्रूर लोकं पण या जगामध्ये आहेत. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की मयंक तिकडं गेलं पाहिजे, जास्तीत जास्त कमेंट करा, नेऊन टाकते बाबा मी. आणि त्याला जिम्मेदार मग तुम्ही लोकं राहणार, कमेंट करणारे जे जे म्हणतात ना तिकडं नेऊन टाक, त्याचं वाईट झालं ना तर तुम्ही जिम्मेदार राहणार, कारण मला माहिती तिकडची हकीकत सगळी, ठीक आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. लय फडफड करत होते ते तरी शांत झाले असतील अशी अपेक्षा करते. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.